नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी gajanan kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, Farmer Id बनवताना सामायिक खातेदार आणि अपक खातेदार यांनी नोंदणी कशी करावी, यांचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याबाबत या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेलला क्लिक करा, कारण मित्रांनो अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. agristackच्या वेबसाईटवरती यायचं आहे, ह्याचा खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. या ठिकाणी CSC log इनमधून फॉर्म भरण्याचं ऑप्शन सध्या चालू आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. आत्ता सध्या स्थितीला तरी फार्मर स्वतः रजिस्ट्रेशन करू शकत नाही शेतकरी, पण याच्या उलट जर दुसऱ्या राज्यात आपण बघितलात तर त्या ठिकाणी स्वतः फार्मर देखील रजिस्ट्रेशन करू शकतात, पण महाराष्ट्रामध्ये फक्त CSC मार्फत रजिस्ट्रेशन चालू आहे. तर मित्रांनो, यामध्ये रजिस्ट्रेशन कशी करावी याची ऑलरेडी मी याबाबत एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ पहा. पूर्ण माहिती त्यामध्ये आहे कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे आणि कशा प्रकारे पोचपावती काढायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये फक्त आपण सामायिक खातेदार आणि अपक खातेदार याबाबत चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर OTP टाकून आधार लिंक असलेल्या मोबाईलवरून OTP वगैरे घेऊन मोबाईल नंबर व्हेरीफाय करून आपला पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शेत जमीन कशा प्रकारे ॲड करायचे तेच माहिती आपण ह्यामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सामायिक क्षेत्रावरील खातेदारांचे Farmer ID तयार करताना आपल्याला पूर्ण माहिती, वरील जी माहिती आहे भरून घ्यायची आहे. आपण वैयक्तिक खातेदाराची माहिती जशी भरतो तशीच माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला फेच लँड डिटेलवरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, गाव निवडून घ्यायचं आहे, त्यानंतर गट नंबर टाकायचा आहे, त्यानंतर सबमिट करून घ्यायचं आहे. यातून खातेदार निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर क्षेत्र यामध्ये दिसेल, आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी जॉईंट आहे. आपल्याला मी उतारा दाखवतोय कशा प्रकारे आपल्याला जॉईंट उतारा दिसेल. यामध्ये पाहू शकता असे तीन नाव आहे त्यामध्ये आणि खाली सामायिक क्षेत्र दिलेलं आहे. आता यातील एका खातेदाराचा आता ऑलरेडी केलेला आहे मित्रांनो, मी आता दुसऱ्या खातेदाराचा करतोय. त्यानंतर या ठिकाणी पहा, अशा प्रकारे पूर्ण माहिती यामध्ये जॉईंट येईल. त्यानंतर ह्याला टिक करून सबमिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी लँड डिटेल्स येईल, ह्याला व्हेरीफाय ऑल लँड डिटेल्स करायचे आहे. आणखी ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गावात क्षेत्र असतील किंवा ह्याच गावात अजून काही क्षेत्र असतील, सगळे याचमध्ये आपल्याला निवडून घ्यायचं आहे.
त्यानंतर अप्रुव्हल कुणाकडून मिळणार तर रेव्हेन्यू डिपार्टमेंटवरती क्लिक करून घ्या. आपण नेहमी जो जसं भरतोय तसंच भरायचं, यामध्ये कुठला फरक नाही. फक्त शेत जमीन निवडताना यामध्ये जेवढे खातेदार आहेत उतार्यावर असे सर्व खातेदार तुम्ही करू शकता. एक एक करून आपल्याला करायचे आहेत आणि प्रत्येकांचे वेगवेगळे फॉर्म भरायचे आहेत, एकाच ह्याच्यामध्ये भरता येणार नाही. प्रत्येक सर्वांचे आपल्याला एक एक Farmer Id बनवता येणार आहे. सामायिक उतार्यावर जेवढे खातेदार आहेत सर्व खातेदारांची आपल्याला यामध्ये Farmer Id बनवता येणार आहे. दुसरी गोष्ट, जे अपक खातेदार आहेत त्यांच्यासाठी काय करावं लागेल, समजा जर खातेदार अज्ञान असेल, 18 वर्षाच्या आत असेल, मायनर असेल, तर अपक कोण आहेत त्यांच्या नावाने ही Farmer Id आपण काढू शकता. जर खातेदाराला 18 वर्षे पूर्ण झालं असेल आणि अजून उतार्यावरील अपक कमी झालं नसेल तर आपण डायरेक्ट खातेदाराच्या नावाने Farmer Id काढू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्व शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.